Hello my YouTube family, good morning. चला मग आजचा आपला दिवस स्टार्ट करूया. आणि मम्मा तुम्हाला हाय बोलते म्हणजे विश करते. I am so sorry, actually song चालू होते, तुम्ही बघू शकता दिवाळीचे सॉन्ग लावलेले, तर कॉपीराईट क्लेम येण्याचा चान्सेस असेल आपल्याकडे. ओके. आणि मम्मा बाय the way तुम्हाला जसं की घरचे आपल्या लक्ष्मीपूजन होते त्याच पद्धतीमध्ये घरात मम्मी मस्तपैकी लक्ष्मीपूजन करत असते. अँड बाय the way हा दिवस मला आठवतो, तो तुम्ही पुढे जाऊन बघा, व्हिडिओला स्किप करू नका प्लीज. ही माझी छोटीशी बहीण म्हणजे कोण, मामाची मुलगी. ओके, तर ही आज आलेली घरामध्ये. ॲक्च्युली काल ती गेलेली बाई 5 स्टार हॉटेलमध्ये जेवायला, ताज हॉटेलमध्ये. मग आमच्याकडेच येता येताना ती आमच्याकडेच राहिली. तर मॉर्निंगला तिने मम्मासोबत हेल्प करून ती नंतरला तिच्या घरी गेली. बाय the way हा दिवस हा माझ्यासाठी स्पेशल दिवस आहे. I love you so much mamma. Actually guys मी सांगतो, 2016ला मी ह्या दिवशीच म्हणजे असा दिवस होता आणि तेव्हा मी बाहेर गेलेलो. म्हणजे मम्माने पहिली आंघोळ घातली आणि माझी 4ची इव्हनिंगची फ्लाईट होती. म्हणजे त्या टायमाला मला असं वाटत होतं की यार माझ्या लाईफमध्ये फर्स्ट मुमेंट असा आलेला आहे की मला एक योग्य पण चांगला भेटलेला आहे आणि मला दुःख पण वाटत होतं. म्हणजे फॅमिलीला सोडून घरामध्ये दिवाळी चालली आणि मी सोडून जातोय लांब एवढ्या कंट्रीमध्ये. लाईफमध्ये फर्स्ट टाईम मी ऑस्ट्रेलिया साईडला मी फ्लाय केलेलं. बापरे काय सांगू, माझ्या धरतीची आहे ना म्हणजे जमीन पायापासून सरकलेली असं मला फील झालं त्या टायमाला. माझ्या नातेवाईक सर्व रिलेटिव्ह लोकं आलेले सोडायला, पण I am so sorry, actually image नाही आहे माझ्याकडे त्या टायमाला. माझ्याकडे सेलफोन साधाच होता, नॉर्मल होता, मेमरीज नाही आहे. पण आपण एक पिक्चर अपलोड केला एक मेमरीसाठीच. एनिवे मम्मा पूर्ण व्यवस्थित मला करते. मम्मा बोलत होती टी शर्ट पण काढ, पण मम्माला बोललो नको मम्मा, it's okay, तू असं कर, खूप बरं वाटते छान. आणि हा मुमेंट माझा मेमरीज राहील मम्माचं खास स्पेशल माझ्या. I love you mamma so much. Guys तुम्हालाही सांगतो, पॅरेंट्स तुम्हाला प्रेम करत असेल तर त्यांचा प्रेम घ्या, तुम्ही भाग्यवान असणार. ओके. आणि बाय the way त्यांना चांगल्या प्रकारे ठेवा आणि त्यांचा सपोर्ट आणि त्यांची काळजी घ्या. ओके, कारण आयुष्यामध्ये हेच आपले देव असतात, माता पिता. ओके, तर त्यांच्यावरती आपण पूर्णपणे प्रेम केला पाहिजे. मम्माच्या डोळ्यातनं अश्रू आले माझ्या. I love you so much mamma, I cannot forget this day. Okay, and then by the way नंतरला आपली बहीण म्हणजे मी तिला प्रेमाने बोलतो गुड्डी या प्रियंका. ओके, तिच्यासाठी खास करून मम्मा करते. तर मम्मा बोलते, मम्माला बोलते आज काय तुझ्या लेकी इथं दोघी पण नाही आहेत, तर मला कर व्यवस्थित. तर ती करते मम्मा पण तिला. अँड बाय the way तिला करताना मी पूर्ण व्हिडिओ सॉरी पूर्ण व्हिडिओ म्हणजे मी शूट नाही केला, नॉर्मल एक केलेला आहे, कारण आपले मेमरीज फुल होण्याचे चान्सेस असेल. मग तिलाही करते तर मी बोलतो चिडवतो, ए हलत लागली आज आपल्याला, हलत लागली असं म्हणजे आम्ही.
पाणी काढ तिला मम्मी. पुनीत आलाय आपला भाई. हाय पुनीत भाई, हॅपी दिवाळी सर्वांना. ओके, then just fresh झालो आणि आताचा टाईम झाला ऑलमोस्ट 8 वाजलेले आहेत. ओके, आज लवकर उठलेलो आपण. And by the way guys, तुमची कशी दिवाळी जाते प्लीज कमेंट्समध्ये सांगा. एनिवे चला आपण भेटूया नंतरला. साडी घातली किती छान दिसते मम्मी माझी. वा, बघा रांगोळी काय काय तिने काढलं नाही, प्लस इथे पण काढले. पूर्ण हा रांगोळीचा संसार आहे इथे, तिथे पण काढले आणि आमच्या समोर तिथे पण काढले. खूप चांगली आहे ती पण ती बघा. ओके, हे जो घर आहे तो आमच्या शेजारीच राहतात आणि इथे आपला हा आहे. ओके, तर प्रत्येक टायमाला जसं की तुम्ही बघितलं असणार की स्वामीचं दर्शन वगैरे काही कार्यक्रम असला तर आपण अशा पद्धतीमध्ये सजवतो. तर ही आपली सजावट झालेली आहे. आणि दिवाळी हा आहे, थोडा आवाज तुम्हाला ऐकायला येणार नाही एवढ्या प्रमाणामध्ये, पण एनिवे आता आपण जाऊया थोडंसं पुढे, मग तुम्हाला माहीत पडेल. बाय the way हे मनी प्लांट माझे इथे ठेवलेले पण गायब झाले, आपण दुसरे टाकलेत, पण आपण घेऊ. आणि हा आपल्याला इथे मस्तपैकी हनुमानची ही मूर्ती आहे घराच्या समोरच आले, म्हणजे आपण घेतली ही किती दिवसाच्या नंतर. आता मम्मीने हे तोरण खूप छान, म्हणजे मला खूप आवडलं. मम्माला खूप आवड आहे सजवायची घर. हां, हाय मम्मा, गुड इव्हनिंग.
Happy Diwali तुम्हाला.
Thank you. आणि मी जिमला जातोय, पण मम्माने बघा कसं ब्लाऊज शिवला, आगरी कोली स्टाईल बघा. आणि मम्माने साडी घातली, कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा. मम्मीचा हा फेवरेट साडीचा कलर आहे. मम्मी जेवण बघा मक्की मस्तपैकी हे करते. मग मक्की काय बोलते, बरोबर ना? मग नंतर भेटू ना.
जेवण मी काय बनवणार ते नंतर आल्याच्या जिमवरून आल्याच्या नंतर सांगेन.
हां.
Bye.
Then by the way guys, आपल्या सोसायटीमध्ये म्हणजे आपल्या फ्लोअरला तुम्ही बघू शकता सर्वांनी मस्तपैकी आहे ना, मस्तपैकी डेकोरेशन केलं आहे. खूप छान वाटतं ना यार, दिवाळी आहे, असं सण साजरा म्हणजे होतोय. ओके, की हा बाई असं म्हणजे घराच्या बाजूला, प्रत्येकाच्या घराच्या बाजूला अशी तोरणं वगैरे असतात, खूप चांगलं वाटतं. ओके, एनिवे तर आपण भेटू नंतरला, भेटूया नंतरला. आपण जाऊया आता मस्तपैकी जिम करायला, एक तासभर जिम करायची आपल्याला. ओके, आणि आफ्टर दिवाळीनंतरला आपल्याला डाईट प्लॅनबद्दल व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. आपल्या डाईटमध्ये आपल्याला चेंजेस करायचा आहे. ओके, तर आपण भेटू नंतरला. सी you.
Sari.
Hello my YouTube family, good evening. Actually मम्मीनी साडी म्हणजे काली कारण तिला लय चावत होतं.
दिवसभर साडीत राहत नाही ना, तर चावायला लागली.
दिवसभर. लेडीजला असा प्रॉब्लेम होतो ना, बरोबर ना? लेडीज लोकांना असं वाटतं,
हो, साडी काढून टाकली आणि हा बघा, ड्रेस घातला, ड्रेस.
लेडीज लोकांना असंच वाटतं की काय. अरे हा, मम्मीला हे ड्रेस आहे ना, मी म्हणजे ताईने छोट्या मागवलेली, कुठलं तरी एक ॲप आहे, मला पण नाही माहिती, पण अजून मागवायचं तिच्यासाठी.
सगळं मागवायचं आहे, सगळं घालायचं आता.
आता
न आता पोरगी बनवायची आहे.
मम्मीला बोललो यार, कशाला तू ही काय कर.
आता म्हातारपणी जवानी.
बघा कसं आहे, एक सांगतो बघा, म्हातारपणी असू दे, काही असू दे, आयुष्यामध्ये आपण स्वतःला कधीच समजेल.
बरं बघा, आज जेवण आहे व्हेज, तर तुम्ही जेवायला या.
जेवायला या. व्हेज नाही, मला अंडी बॉईल केलेत
आणि माझ्या लेकाला काय थांबवत नाही, मग त्याला अंडी बनवून दिले आणि सलाड मस्त की जेवण दिलंय त्याला.
दोन, तीन अंडी बॉईल. जेवायला या. खूप छान जेवण.
तर जेव दे त्याला, त्याची तब्येत पण नाही बरी आहे.
बरी नाही, आजारी आहे मी.
हा, बरं नाही वाटत त्याला, तर व्हेज जेवण दिलंय त्याला.
हा, तब्येत नाही बरी. हा, पोट एकदम गरम पडलाय.
गाई.